ए, नाचव ना, नाचव ना. तो फ्लाइंग किस देतो बघ. तुझं नाव काय?
ये पापड़ तलने गए क्या मिरगुड़ी तलने गए?
Bye bye bye. नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी येत आहे. कसे आहात सर्व तुम्ही? सर्व मजेत असणार I hope. तर आज आम्ही चाललो आहे भुशा, मी आणि साहिल, बरेच मित्र आहेत आपले. तर तुम्हाला यात्रा जत्रा म्हणजे ती माहीतच आहे कुठली सर्वात मोठी यात्रा म्हणजे नाव घ्यायची पण गरज नाही, तुम्हाला माहीतच असेल म्हशाची यात्रा.
सर्वांना माहिती आहे.
तर आम्ही आज तिथे जाणार आहेत संध्याकाळी.
जाणार आहे. येता का तुम्ही?
तुम्ही पण या, ते जाऊन आलं असतील आपल्या आधी. आम्ही थोडा लेट झालो काही कारणास्तव, आज जाणार आहेत.
मी जाऊन आलो 2 दिवस.
तू जाऊन आलास तर आज जाऊ, खूप मजा मस्ती करू. तुम्ही जे कोण नवीन आले असतील ते आत्ताच जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला जाऊ म्हशाला.
144.
आता मलेगावला आलेलो आहे गाईज आणि आमची गाडी झाली ती पंक्चर. जाता जाता काही अवदासा मागे लागतोच आमच्या. आता पोर आहे यो जय आलाय, साहिल, निख्या तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघला असेल, काय विषय नाही. आणि दोघं जण मागे येतात, ओम्या तिकडे गेलाय. आता बघू किती टाइम होतोय ना निघायला. जरा आला की आपण मग निघू निवांत. आणि मला तर वाटतं आज भरपूर टाइम होईल घरी यायला. सो जाऊ दे, आता एक दोन फोटो काढतोय. तर पावले पेट्रोल टाकायला दोन गाड्या, तीन गाड्या नाही सॉरी दोन गाड्या मागे आहेत. एक आमची ही आहे विचार चालताय ना, नुकतंच मारलं ते पुढं गेलं आम्हाला एक मित्रांनो, आता रस्त्याला जाता आता साईबाबांचं मंदिर लागले रस्त्याला आणि इथे मी 11वी 12वी पासून कॉलेज बंक करून इथे यायचो. तर बाबांवर माझी खूप श्रद्धा आहे, मला बाबांचं आपण दर्शन घडू देऊया. माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून तुमचं पण साई दर्शन करून देतो मी. इथे मी हा टिकला पण लावतो, पहिले पाया पडतो. आणि अशा प्रकारे ते आता 7 वाजता आरतीसुद्धा होईल. जर मला जमलं तर मी आरतीला पण थांबेल. तोपर्यंत आपल्या सावकाश तो आपण त्या दोन गाड्या येईपर्यंत मी साईबाबाच्या मंदिरात बसणार आणि मग इथून म्हशाच्या रस्त्याला सुरुवात करणार.
तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीचा मिरवील, तुला खांद्यावर घेईल, तुला पालखीचा मिरवील.
A few moments later.
म्हशाच्या यात्रेत आलेलो आहे आता. आता बघू तिथं पाल्यांच्यात जातो जरा तिथं बघायला.
मग भावा 100%. बा, चुम्मे की बात है, चुम्मे की रात है.
ये शब्द ही अपने आप में बहुत डरावना है।
हे बघ गण्या, आपला गण्या, गण्याने रुमाल बांधून घेतला डायरेक्ट. पालणी.
म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली रे. म्हशाची जत्रा आली र दादा, जायाची धांदल झाली रे. खांबलिंगेश्वर म्हसोबा सुंदर ठेवी कृपा.
काहीच पक्की मोठी पालणी आहे तिथं, नजर पोचत नाही. तुम्हाला दाखवते बघा, रट्ट्याच काम आहे याच्यात बसायचे म्हणजे बंद आहे. काय करा, या नेहमीप्रमाणे आता स्नॅप चालू केलाय. बघ काय लागा स्नॅप काय रे, आता म्हणते बंद आहे ती. मी आता आलोय पाण्याच्या मसाला. ही बघ आपली पोरा. इकडं बघ ना, इकडं बघ, ह्यो बघ, ह्यो आपला मित्र भेटलाय, ह्यो इन्स्टा भेटलेला मला. ह्यो पण ब्लॉग करतो, काम करतो झालाय. पाल्याच्या जवळ आम्ही फीस घातलेली, पैसे महत्वाचे आधीच बोलतो 20 रुपये कमी दिलं. रास मोठी पालणी आहेत रास, नजर पोहोचत नाही. ब्लॅक ब्लॅक दिसतंय रे पुरा. सांग तुझा राजा. एकवीरा आई, एकवीरा आई. चाललो चाललो वर चाललो गाईज. हॅलो, इकडे हाय करा, हाय हाय करा, हाय.
किती औसम है.
हे पाहिलंय जिथून तुला मी सारी सोडली दुनियादारी.
हा ए नाचवला नाचवला, इकडे दाखव, व्ह्यू दाखव आपला. गारी गारी चालले गो एका मंदी गारी.
चाललेलो आहे गावामध्ये. तुला राजासारखा तुला वागवील गो, राणीसारखी तुला वागवील गो, राणीसारखी. तो फ्लाइंग किस देतो बघ.
गोरीवाले तिथे.
इला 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 अंगाशी
हम तो प्यार में लूट गए, टूट गए, फूट गए.
तिच्या आईला. तो आपल्यापेक्षा बेकार आहे. भावेल का?
ओम काले तर
आय मस्ती नको करा सांगू, पडल बिडल दम घे. गोरा गोरा चिकना गारी डोल्याचा नाकाचा. गाईज आम्हाला पाळण्यात बसता बसता हे आपले मित्र भेटलेले आहेत, त्यांना तुम्ही त्यांचा तुम्हाला चॅनल आहे का? या मित्राच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तुझं नाव काय? काय? गोजिरी. तुझा? गोजिरी आणि गौरी. थांब ना तू, तुझ्या नाही तू पाहिजे. ह्यो माझा भाव आहे गाईज.
झूठ बोलो.
तर गाईज भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, 100% सपोर्ट जास्त करा. चलो bye bye, चलो guys, bye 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 bye.
500ला एक आहे, 600ला एक आहे.
200 दाखव ना.
200वाला नाही.
किती वाजले? कमी कमी कमीत कमी
असा पातळ असतो, पातळ पातळ, हा पातळ पाहिजे आम्हाला. असा चादर टाईप असतो नाही का, असं पातळ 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 ब्लँकेट.
कमी किती वाले?
पातळवाला नाही.
ये लय मोठे आहेत, हे लय मोठे आहेत
ब्लँकेट मध्ये गेलो समजलं पाहिजे ब्लँकेट आहे कापूस आहे
असा.
असं काहीतरी पाहिजे आम्हाला. घुसने के बाद ब्लैंकेट के अंदर
नाही वैसा नाही चाहिए, असा पातळ पातळ पाहिजे आम्हाला,
नहीं, तू समझा नहीं.
पातळ पातळ पाहिजे आम्हाला.
रातचे झोपले वाटलं पाहिजे काहीतरी ब्लँकेट घेऊन झोपलोय.
काय
बोल आता.
आता टाका बोटा, तुमची बोटा दिसतील ना
ते बोटा काढा ना तुमची, साईडला. आम्हाला
आता.
बोल आता.
काहीतरी वाटलं पाहिजे असं काय ब्लँकेट चांगलं म्हणलं पाहिजे.
असा नवीन काहीतरी दाखवा ना, असा पातळ पाहिजे आम्हाला,
कर गोष्ट करतो त्याच्यात.
जास्त मोठा नाही पाहिजे.
हे मोठ.
अरे निसतच
कुछ कम तो करा ना. अभी हम बहुत दूर से आए, हमको जाने के लिए बहुत
मराठीत बोल, बोल मराठीत बोल, ऑडियन्स मराठी आपली.
आज 200 रुपये है ना.
ये देखो, इतने कस्टमर है.
जोड़ी का 800 रुपया आएगा.
नहीं, सिंगल चाहिए हमको. हम सिंगल है, इसलिए हमको सिंगल चाहिए.
200 रुपये बोल रहा था वो तो.
अरे भाई, 200 वाला चीज नहीं है ये. चीज चीज में फर्क है, ये बड़ा साइज का है.
इसमें क्या है?
ये देखो, अमिताभ का साइज ये देखो. चलो, क्या देंगे आप?
नहीं नहीं, साइज बड़ा चाहिए, 7 फीट का आदमी है.
अरे यार, मेरे हाइट का है वो तो, उससे ज्यादा मेरी हाइट है यार भाई.
नहीं, ये बहुत लंबा है.
मैं इधर नीचे है ना, तो ऊपर है.
और नीचे का ये रोड़ी है यार, ये पत्थर ही है.
ये थोड़ा नीचे है ना.
नहीं, तू 200 में देते हैं क्या?
चल, 300 दे दो.
नहीं भाई, 200 फिक्स ना.
300 बहुत है.
200 भी ज्यादा है.
पैटर्न है हमारा.
चल यार, दे दे यार.
हे बघा, आमचा सरदार, सरदार खान, आमचा गँग ऑफ वासेपूर मधला सरदार खान.
वाशीपूर. आता चपला बघू चल. जॅकेट आहे तो.
विठ्ठल विठ्ठलाचे.
कितना चप्पल 150 वाला है. सब 150 में, 150, सब 150.
ए अरे, खाली पडेल ती, लोलवशील.
नको ना, आपण कशाला मागवतो?
लुंगी, लुंगी बांध ना लुंगी.
सगळे.
ये देखो गाइस, यहाँ पर गुरु कृपा प्रसाद होटल के सामने अपने भाई का दुकान है. यहाँ से बहुत सस्ता चीज मिलता है, आके लेके जाओ.
क्या करें? ये कितने नंबर के? 5 नंबर साइज चाहिए मेरे को, 5 नंबर.
इकडे इकडे बघा, थोडस गॅप द्या, दिसला पाहिजे. भूत तो लावून परतीच्या प्रवासाला.
तो खाऊन बघतो मी.
टेस्ट करू शकतो, टेस्ट आधीच खाली पण घ्यायचे का?
थांब ना, आधी पिशवी घेऊन बोलू दादा.
थांब ना.
पांचट राव.
मला बोलता
ए
पण मुंबई ना मासा फरक आहे.
उभा कसं आहे? आलं मस्त आहे ना रे.
कोणचा रेट आहे? 60 रुपयाला दिका कोणचं आहे?
अरे बाबा बारीक पोरांचं.
मोठी बोरा मोठी बोरा.
जोडशील पिशा, जोडशील पिशा तुटेल.
किती मोठे?
हे बघा गाईज, याचा काही नाही पण नुसताच येडा चालला करतात, नुसताच सेट मार घेतलाय, वास ना वास करून ठेवलाय.
इसमें भाव नहीं होता है, फिक्स रेट है, मतलब
या काय घ्यायचं राहिलाय? आधीच आपण काल त्यात तुम्ही काल तू घ्या चार कोण
अरे ते काला काला गोरा होता ते. दे पटकन, तू पण टाइमपास करतो तू.
काय ना काय घ्यायच घेत बसत ते.
पैसे ना आपल्याकडे. तुम्ही बी काला आणलाच 50 देऊन.
मग 100ला जाऊन होत आहे का जीपे?
ए जे दीप स्कॅनर कुठं असतो रे?
जानेवारी.
म्हसा के 4 दिन पहले होता है, म्हसा के 4 दिन पहले होता है.
पहले हमारी यात्रा खत्म होती है, उसके बाद ये म्हसा चालू होता है.
ना मतलब ना इसके बाद एक दिन गैप रहता है, उसके बाद अगले दिन से म्हसा शुरू, ऐसा.
हाँ, वीडियो बन रहे,
कोई दिक्कत नहीं, वीडियो बनाने दो ना, क्या है.
मतलब
ब्लॉग शूट कर रहे हैं भाई.
17 को हमारी यात्रा खत्म हुई ना, 18 को एक दिन गैप, फिर 19 को म्हसा शुरू होता है.
तेरा धंदा बढ़ेगा लेके आने का.
बहुत
तू शेट इधर ऐसा काम नहीं करेगा, शेट बनेगा डायरेक्ट शेट. तुला डायरेक्ट शेट आवाज देतील.
इथे इथे आली ना. हा दे, झाला चल झाला, आलं ना.
झाला का जीपे? मग आता आम्हाला काय डिस्काउंट नाही का?
नाही, काहीतरी फ्री पाहिजे.
डिस्काउंट पाहिजे आम्हाला.
सेठ लोग बोलने लगे.
नाही अरे शेट तूच आहे शेट. तू लय मोठ्या मनाचं आहेस, तू काहीतरी देशील.
भावा, तू घेस, तू घेशील, तुम्हाला माहिती आहे, तू घेशील. नाही, तू देशील, मला माहिती आहे.
दे आमचे पैसे रिटर्न दे.
निकाल लिए क्या?
अबे कुछ नहीं होता उसमें, उसके उसने क्या है?
एक नील पॉलिश दे.
अरे बॉक्स काय फ्री देतो? होता होतो बॉक्स फ्री. जाऊ दे मुस.
को धब्बा नहीं देते हमको, निकलने भी नहीं देते क्या?
हा साला बहुत हरामी है.
अरे
कम है, निकाला है लगता है.
निकाला हुआ लगता है.
ऐसा कैसा तू कस्टमर की केअर नहीं लेता.
ये बरोबर है.
हाँ, तो आप दाब देंगे तो वही हो जाएगा.
किधर दबाया है?
दाबोगे तो वैसा ही हो जाएगा, इसीलिए बोल रहे हैं. अरे अरे
अरे ये क्या कर रहा है?
सर फिक्स रेट है 50 50 कुछ भी.
दूसरा कोई होता ना, हम झगड़ते पर तू अपना आदमी है.
तो अपना है.
हम लगेच गुरु उद्या नेटवर्क ने पैसे गेले तर उपयोग काय म्हणजे अरे तो ओमकार झाला गोरा.
चारकोल क्या फेस मास्क
मारा. ये पापड़ तलने गए क्या मिरकुटी तलने गए?
नहीं, उसको मालूम नहीं होगा.
घे घे भुसा घे, हे भुसा घे, भुसा दे. यो पण मस्त आहे दिप्या.
हा मस्त मस्त 400 ने 200 ला तर घेईल.
यो पण मस्त आहे ना. तुम्हाला आवडला की वहिनीला?
जा घेऊन जा.
वहिनी आहे, वहिनी आपला इथं बावड्या.
अरे तो यो
आमच्या यात्रेला दुकान लावशील का पुण्याच्या यात्रेला?
मला
लेडीज कोण आहे इकडे मामी?
मला आता हे काय लेडीज आहे बावल्या, जेंट्स आहेत.
ये बा.
तर गाईज आम्ही आता मलेगावला पोहोचलेलो आहे. घरी ब्लॉग एडिट करत नाही कारण तिथे गेलो तर घरच्यांना डिस्टर्ब होईल उगाच. आणि त्या मला मुली ब्लॉगमध्ये मला त्या मुली भेटलेल्या त्या, सो पालण्यात ओळख झाली ती, मैत्रिणी वगैरे कोण नव्हत्या माझ्या. सो त्यांचा मला एक
हो का?
कॉन्टेंट भेटला, बाकी काही संबंध नव्हता. सो आता मी माझा ब्लॉग एंड करतो. Good night, bye bye. आणि जर ब्लॉगमध्ये तुम्हाला मजा आली असेल तर एक लाईक comment नक्की द्या.
तर bye bye, hello guys, bye bye.
Bye bye.